ॐ नमो भगवते वासुदेवाय. तसेच अनेक अश्वमेध यज्ञ करेल, गुरुजनांची सेवा करेल, याचे पुत्र राजर्षी होतील, दंड हा देईल मर्यादा उल्लंघन करणाऱ्याला. कलीस शासन करेल, पृथ्वीचे व धर्माचे रक्षण करेल, ब्राह्मण पुत्राचे शाप भोगेल, होईल मृत्यू तक्षक नागाच्या दंशाने. भगवतचरणी शरणागत होईल, आसक्ती सर्व सोडेल, आत्म्याच्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान मिळवेल व्यासपुत्र शुकदेवांकडून. अंती गंगा तटाकी देहत्याग करून अभयपद प्राप्त होईल. ज्योतिषशास्त्रातील तज्ज्ञ ब्राह्मण ऐसे भविष्य वर्तवती. युधिष्ठिराच्या प्रश्नाचे उत्तर देऊन बालकाचे भविष्य वर्तवून मानसन्मान स्वीकारून ब्राह्मण स्वगृही परतले. ज्या दिव्य पुरुषाचे दर्शन घडले गर्भात, कोण असेल ऐसा या लोकात, ऐसी परीक्षा नित्य करीत, म्हणून परीक्षित नावाने प्रसिद्ध होईल. सूत म्हणती शौनकाशी, शुक्ल पक्षातील चंद्र जैसा, कलाकलांनी वाढे जैसा, दिवसेंदिवस वाढे परीक्षित तैसा, वडील पालन पोषण करीती म्हणून. स्वजनांच्या वधाचे प्रायश्चित योजिला अश्वमेध युधिष्ठिराने निश्चित, परंतु तो साकारण्या लागतो मुबलक वित्त, चिंता पडली राजास. कारण वसूल होई जे प्रजेकडून, दंड आणि करस्वरूपातील जे धन, त्याशिवाय अन्य कोणतेच नव्हते साधन राजाच्या धनप्राप्तीचे. युधिष्ठिर महाराजांना चिंता वाटली खरी, पण ती काही क्षणापुरतीच, कारण श्रीकृष्णाचा अनन्य भक्त जो असतो तो चिंता नाही चिंतन करीतो, आणि तो भक्त श्रीकृष्णाच्या या वचनांचा कधीही विसर पडू देत नाही. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते, तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. माऊली म्हणतात, जशी आई तान्ह्या बाळाची तहान भूक सर्वाचे निराकरण करते, तसेच ही श्रीकृष्ण माऊली अनन्य भावाने भजणाऱ्या त्याच्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते. आपुली तहान भूक नेणे, तान्ह्या निकेते माऊली सची करणे, तैसे अनुसरले जे मज प्राणे, तयाचे सर्व मी करे.
युधिष्ठिर महाराज तर सदैव श्रीकृष्णातच तल्लीन असल्यामुळे त्यांची इच्छा श्रीकृष्णांनी लगेचच पूर्ण केली. कशी तर, पूर्वी मरुत्तराजानी यज्ञ संपन्न करूनी यज्ञातील सुवर्णपात्रे दिले फेकूनी उत्तरेकडे. तसेच त्यावेळी ब्राह्मणांनी मिळालेल्या दानामधून बहुतांश द्रव्य दिले फेकूनी उत्तरेकडे. हे ज्ञात होते श्रीकृष्णासी, सांगितले त्यांनी पांडव बांधवांसी. त्यांनी तेथे जाऊन उत्तर देशी द्रव्य आणले यज्ञाकरिता. धर्मपुत्र राजा महाराज युधिष्ठिर त्यांना स्वजनवधामुळे भय वाटे फार. तीन अश्वमेध यज्ञ करूनी साकार भयमुक्त झाले यज्ञाद्वारे. कारण यज्ञाद्वारे पूजा भगवंताची, म्हणून चिंता सरते सर्व भयाची. कारण भयास भयभीत करण्याची शक्ती आहे भगवंतात. युधिष्ठिराच्या आमंत्रणावरून भगवंताने तेथे येऊन ब्राह्मणाद्वारे करून यज्ञ संपन्न काही महिने तेथेच राहिले. युधिष्ठिरादी पांडव बंधू व द्रौपदीचा निरोप घेऊनी सर्वांचा अर्जुन व यादवासह भगवान श्रीकृष्णाचा समूह निघाला द्वारकेला. श्रीकृष्णाचे गमन झाल्यावर काय घडले त्यानंतर सांगतो पुढील अध्यायी सविस्तर. दक्ष रहावे श्रोत्यांनी.
इति श्रीमद्भागवते महापुराणे.
पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे नैमिषीयोपाख्याने परीक्षिज्जन्माद्युत्कर्षो नाम द्वादशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत्.